परभणी जिल्ह्यात सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रात प्रचलित असलेले अब्दुल माजीद अब्दुल रशीद यांची शहर जिल्हाध्यक्षपदी व डॉक्टर अनिल कांबळे यांची शहर कार्याध्यक्षपदी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांच्या आदेशान्वये जयंत पाटील व खासदार फौजिया खान यांच्या हस्ते निवड करण्यात आली. या निवडीबद्दल आज दिनांक सतरा जून रोजी शहरातील ग्रँड कॉर्नर येथे मित्रपरिवाराच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे बहुसंख्य पदाधिकारी व मित्रपरिवार उपस्थित होते.
आज परभणी शहर जिल्हाध्यक्ष आणि परभणी शहर कार्याध्यक्ष शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे आदरणीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आणि पवारसाहेबाचे अतिविश्वासू असलेले आदरणीय जयंत पाटील साहेब, आमच्या परभणीच्या लाडक्या नेत्या खासदार संसदरत्न डॉक्टर फौजिया खान यांच्या सूक्ष्म अशा परिश्रम परिश्रमामधून परभणी शहर येणाऱ्या महानगरपालिकेला तोंड देणार आहे आणि त्या अनुषंगाने बारकाईने आपले यंत्रणा लावून डॉक्टर फौजिया खान यांनी परभणीचे एक चांगले व्यापारी संघातील युवा अब्दुल माजीद साहेब यांची आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते उद्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे पदनियुक्ती झालेली आहे आणि त्यांना सहकार्य म्हणून एक दांडगा राजकीय अनुभव डॉक्टर फील्डमधील आमचे मित्र डॉक्टर अनिल कांबळे यांना शहर कार्याध्यक्ष परभणी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि हा सगळा जो परिवार आहे हा फक्त परिवार आहे, कार्यकर्ते आणि पदाधिकारी अजून आलेले नाही आहेत. तर हे सगळं पाहून असं आम्हाला वाटत आहे की जे आमचं मागचा जो काही काळ गेला त्याच्यामध्ये काही जे लोक गेले त्यांना असं वाटत होतं की आता पवारसाहेबांच्या पक्षामध्ये कोणी राहिलेलं नाही, परंतु वीस वर्षाचा दांडगा अनुभव घेऊन अब्दुल माजीद साहेब यांची आज जयंत पाटील साहेबांनी परभणी शहर जिल्हाध्यक्षपदी निवड केली. त्याबद्दल आम्ही पवारसाहेबाचे आणि जयंत पाटील साहेब डॉक्टर फौजिया खान यांचे आभारी आहोत. परंतु येणाऱ्या महानगरपालिकामध्ये जो झेंडा आत्तापर्यंत फडकवलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये बी आम्ही एक क्रमांकावर राहू अशी या दोघांसमोर मी माझा शब्द देतो. आणि येणाऱ्या काळापर्यंत महानगरपालिका नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अध्यक्षामध्येच राहील. दुसरी गोष्ट हे आहे की प्रभाग रचना, वार्ड रचना याची बांधणी या दोघांनी चांगल्या प्रकारे करून आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याकडे पाठवलेली आहे आणि येणारा काळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नक्कीच एक आनंदाचा योग राहील असं मला वाटतं.